या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number चार, राहत सेंटर, पार्क सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. शासकीय रुग्णालय जिल्हा सोलापूर इथं तीनशेच्या आसपास गोरगरीब गरजू लोकांना अन्नदान. सोलापुरात रोटी बँक संस्थेच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत शोहेब चौधरी एस टी यांनी आपला वाढदिवसाचा वायफळ खर्च टाळून तीनशेच्या आसपास गोरगरीब गरजू लोकांना अन्नदान केले. संस्थेला जनतेला आवाहन केलं होतं की आपण जे वाढदिवस साजरा करतो त्यामध्ये केक, फटाके, शाल, पार्टी, कलर यामध्ये आपले पैसे वाया न करता आपण आमच्या संस्थेबाबत अन्नदान करून एक आदर्श वाढदिवस साजरा करू शकतो, जेणेकरून तुम्हाला पुण्य आणि गरीब लोकांचा आशीर्वाद भेटेल. आम्ही तुम्हाला पुष्पगुच्छ व मिठाई देऊन आणि तुमच्या हाताने जेवण वाटप करू. पुढे संस्थेचे अध्यक्ष जमीर भाऊ पठाण यांनी या नवीन उपक्रमाबद्दल माहिती देताना सांगितले की रोटी बँक तर्फे दररोज एक वेळ संध्याकाळचं जेवण रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत देण्यात येते. एकही दिवस न चुकता फक्त मानवतेच्या हितासाठी हे काम चालू आहे. आपला देश गंगा जमुना संस्कृतीचा प्रतीक आहे. आपल्या देशामध्ये भाईचारा, अमन कायम राहण्यासाठी हे काम गेल्या आठ वर्षापासून चालू आहे. संस्थेला ऐंशी जे आणि बारा ए हे नंबर सुद्धा भेटलेला आहे. यावेळी सोमनाथ उपासे, जुबेर सय्यद, भारतीय अमन ग्रुपचे आसिफ भाई बागवान, खलिफा छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष फारुखभाई शेख बागवान, जनक्रांती पत्रकार संघटनेचे अध्यक्ष रिजवान शेख, इको नेचर क्लब संस्थेचे अध्यक्ष मनोज देवकर, डॉक्टर राठोड, पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
इथं येण्याचा योग आलेला आहे. अ, आसिफ बागवान सर, जमीरभाई सर, चौधरी सर आणि शिवाजी छत्रपती ब्रिगेडचे अध्यक्ष आणि फारुख सर, रिजवान सर आणि उपस्थित असलेले सर आणि डॉक्टर प्रशांत राठोड सर आणि सोसायटीचे मालक सत्तारभाई यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज ही रोटी बँक गेली आठ वर्ष सातत्याने चालू आहे की भुकेलेला अन्न देणे सर्वात अ, पुण्यदान की परमेश्वराने, अल्लांनी अ, सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे न खंड पडता अखंडने काम चाललेलं आहे. याबद्दल आमच्याकडून जितकं काय सहकार्य करता येईल आम्ही नक्कीच आपल्या सोबत आहेत. डॉक्टर प्रशांतजी राठोडनी आत्ताच बोलले की आमच्या पुढं आमच्या आजीचं अ, त्या माध्यमा स्मरणार्थ तेही इथं तुम्हाला मदत करणार आहेत. आमचे जेवढे काय मित्र परिवार आहेत त्यांच्या माध्यमातून जितकं काय सहकार्य करता येईल नक्कीच करूयात. आणि परमेश्वर सगळ्यांना आर्थिक सक्षम बनवून आपल्याला इतर जे निराधार आहेत त्यांना आपल्याला कसं आपल्याला सक्षम करता येईल आपण नक्कीच आपण प्रयत्न करू. आणि चौधरी साहेबांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप आपणास शुभेच्छा सर.
सोहेब चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरिबांना व या सिव्हिल हॉस्पिटलमधील पेशंट जे आहेत त्यांच्या नातेवाईकांना हे अन्न दान आज रोजी त्यांच्या हस्ते त्यांचे सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर रमेशजी
मनोज
मनोज डॉक्टर मनोजजी देवकर साहेब जे या हवामान आणि वातावरणामध्ये जे काही या जे काही हे आहे ते इको नेचर क्लब म्हणून संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये हे सर्व या नेचरचं जे काही काम चालू असतंय, त्यांचे मित्र डॉक्टर साहेब आपले राठोड साहेब हे सुद्धा आपल्या इथं आलेले आहेत.
राठोड.
आणि आमचे ते मझर शेख, सामाजिक कार्यकर्ते रिजवान सर, सामाजिक कार्यकर्ते खालिदभाई शेख मनसूर आणि आमचे मित्र
समीर पठाण.
अबू सर, ॲडव्होकेट खरेदी साहेब, समीर जे रोटी बँकचे जे संस्थापक आणि चेअरमन आहेत ते आमचे जमीरभाई पठाण.
समीर पठाण.
गेली आज सातवा ते आठवा वर्ष त्यांचं चालू आहे. ते कोणताही खंड न पडता ते आपलं अन्नछत्राचं काम ते बघत आहेत.
लक्ष्मण भोसले, अ, मी पंचायत समिती शिक्षण अ, शिक्षण विभाग मोहोळला कार्यरत आहे. बऱ्याच दिवसानंतर सिव्हिलमध्ये नातेवाईकाच्या डिलिव्हरी स संदर्भात आलो आणि मी इथं थोडा वेळ बघितल्यानंतर मला अ, सकाळी काही भेटलं नव्हतं, पण मी संध्याकाळी बघितलं. खूप या जगामध्ये आपण एकदा जन्मल्यानंतर पाठीमागं आपल्या काहीतरी आठवणी राहाव्या, आपल्याला एन्जॉय करता येतो. आपल्याला वाटतं की जीवन म्हणजे काहीतरी मजा मस्ती करून जायचं, पण आपला जो वाढदिवस आहे तो कुठेतरी हॉटेलमध्ये पण करता येतो, बरोबर ना? तिथं जर आपण वेस्टेज पैसे घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या निराधाराच्या लोकांना जर अन्न करून त्यांची जी दुवा असेल, त्यांचे जे काही अ, आशीर्वाद आहे ते आपल्या पाठीशी राहावं आणि आपल्या त्यांच्या अ, त्यांच्या आशीर्वादामुळे आपली प्रगती नक्कीच होते. इनडायरेक्टली कसं आहे, आपण त्यांनी समोर आपल्याला ते दुवा दुवा देणार नाही, पण त्यांचं एक मन असतं की बाबा असं, हे जे काय अ, दा- दानशूर व्यक्ती आहे या ज्याच्यामध्ये जगामध्ये चांगली लोकं पण आहेत.